मनमाड पोलिसांनी विनापरवाना पिस्तूल जिवंत काडतुसे आणि चोरीचे सोने विक्रीसाठी आलेल्या चार आरोपींना अटक केली महाराजा लॉज पोलिसांनी सापळा रचून या कारवाईत एक गावठी कट्टा तीन जिवंत काडतुसे पाच तोळे सोने तीन मोबाईल रोख रक्कम आणि घरफोडीसाठी वापरण्यात येणारी हत्यारे जप्त केली भिवंडी घरफोडीत चोरीला गेलेले सोने असल्याची कबुली आरोपींनी दिली पोलीस निरीक्षक विषयकर यांनी दिलेल्या माहितीनुसार गुप्त माहितीच्या आधारे महाराष्ट्र छापा टाकून रोशन बाळनाथ पगारे हिरालाल वर्मा सोमनाथ यांना अटक केली तर चौथा आरोपी श्रवण पोपट भालेराव पळून जाताना जखमी झाला त्याला उपचारासाठी मालेगाव येथे दाखल करण्यात आले सर्व आरोपी सराईत गुन्हेगार असून हिवंडीतील चोरीसाठी ते मनमाडमध्ये आले होते तिन्ही आरोपींना न्यायालयाने तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत भांगळे करत आहेत ओके ओके काल मनमाड शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल okay. रात्र okay. साधारण okay. बावीस पंचावन्नच्या सुमारास एक गोपनीय बातमीदारामार्फत जे डी बीचे कर्मचारी पोलीस कॉन्स्टेबल चव्हाण यांना मिळालेल्या माहितीनुसार नाशिकपूर्ण रेल्वेने चौगजण येत आहेत आणि ते महाराजा हॉटेलला थांबून त्या ठिकाणी त्यांनी चोरून आणलेलं सोनं ते विकण्यासाठी येत आहेत अशा प्रकारची माहिती मिळाली सदर माहितीची खातरजमा करण्याकरिता करण्याकरिता रवानगी देऊन तीन डी स्टाफ आणि पोलीस अवलंबार स्थानप असे रवाना झाले दरम्यान सदर लॉजला जाऊन भेट देत असताना ते यापूर्वीच ते चौघजण त्या ठिकाणी पोहोचलेले होते आणि ते रूम पाहत होते रूम बुक बुक करीत असतानाच त्या चौघापैकी ते त्यांना पोलिसांची पण आपल्यावरती छापा पडलेला आहे याची त्यांना संशय आल्याने त्यातील एकजण जेथे श्रावण पोपट भालेला होतात राहणार जनार्दन नगर नांदुरनाकर नाशिक यांनी रस्त्याच्या बाजूला असलेली गॅलरी तिथून खाली उतरून पळून जाण्याचा जा प्रयत्न केला त्यात तो खाली पडला आणि त्याच्या दोन्ही पायाला गंभीर दुखापत झाली त्यानंतर पोलिसांनी जे वरती तिघंजण होते ते त्या तिघांना त्यांचं साहित्य ते सगळं त्यांच्यासोबतच्या बॅग ताब्यात घेतल्या आणि खाली आल्याने त्यांच्या लक्षात की चौथा चौथापणा आहे आणि मग त्या चौघांना घेऊन स्टेशन आले दोन पंचा समक्ष समज सविस्तर त्यांची अंगझडती सामान्य झडती घेतली असता त्याच्यामध्ये यातील दोघांनी श्रावण पोपट भालेराव आणि अमन हिरालाल वर्मा वय पन्नास वर्ष राहणार राहण दिली असे जे हे जण होते या दोघांनी भिवंडी शहरातील शांतीनगर पोलीस स्टेशनच्या हाती दमनकर नाका ते, ते कल्याण नाका या दरम्यान त्यांनी घरपुडी केलेली आणि त्या घरपुडीतलं जे सोनं साधारणतः चार बे पॉईंट बेचाळीस म्हणजे पावणे पाच थोडं सोनं हे ते ह्या ठिकाणी विक्रीला घेऊन आलेले होते व त्यांच्या सामान्य झडती घेतली असतात त्याच्यामध्ये एक गावटी कट्टा तीन जिवंत काढतो आणि जे मिळून आलेलं वेगळ्या धातूचे वस्तू आणि त्यांच्यासोबतच मोटरसायकलला स्मार्ट की व्हीसारखा वापर करण्यासाठी कैचीचे दोन भाग वेगळे करून त्याला व्यवस्थित घासून असे तीन पीस कटर म्हणजे घरपूर छात्यावर तीन मोबाईल आणि ते एक हजार वीस रुपयाची रोख रक्कम असा त्यांच्या याच्यामध्ये ऐवज मिळून आला त्यावरून पंचनाव सविस्तर करून त्यानंतर ते त्यांच्या विरोधात जे पोलिसांसोबत त्यांची जे झालेली झटापट त्यावरून तीनशे त्रेपन्न जुना तीनशे त्रेपन्न शासकीय कर्तव्य धाडताळा आणि भारतीय हत्यार कायदा कलम चार ऑबिक पंचवीस अनुवयी गुन्हा दाखल करून जो जखमी झालेला होता जो पडला ज्याच्यात बायाला गंभीर दुखापत झाली त्याला तात्काळ हॉस्पिटलला रवाना करण्यात आलं सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलमधून त्याला पुन्हा मालेगाव येथे त्याला रेफर करण्यात आलं त्या ठिकाणी एक पोलीस कॉन्स्टेबल त्यांना सोबत देऊन सुरक्षेकरता आणि बाकीच्या तिघांना त्यांची अटकपूर्व वैद्यकीय तपासणी करून त्यांना मान्य न्यायालयात आज हजर केले असता त्यांना तीन दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड मिळाली आहे तपास चालू आहे सर याच्यामध्ये हे व्यक्ती सोनं कोणाला विकणार काही तपास लागेल नाही ते फक्त जस्ट रूम करत होते रूमची पाहणी करत असतानाच पोलीस पथक धडकलं त्यामुळे त्याबाबत अजून काही माहिती मिळाली नाही आणि ते तपासांती आम्ही त्याचं तपासत शिकवण्याचा प्रयत्न करतो नेमकं कोणाला त्या ठिकाणी बोलवण्यात आलेलं होतं की बोलवणं बाकी होतं ते तपासात निष्पन्न होईल ओके सर महाराष्ट्र